आपटेना वाचवण्यासाठी हा एन्काऊंटर होता का याची शंका निर्माण होत आहे. सतेज पाटील. बदलापूरच्या घटनेमध्ये आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशी तमाम महाराष्ट्राची इच्छा होती. मुख्यमंत्री ज्या पद्धतीनं वेगळं बोलत आहेत हे संयुक्तिक नाही. आपटेला वाचवण्यासाठी हा एन्काऊंटर केला होता का याची शंका निर्माण होत आहे. सरकारने उज्ज्वल निकम यांची नियुक्ती केली होती, त्यांनी देखील आक्षेप घेतलेला आहे. आरोपीला चौकशीसाठी का आणण्यात आलं होतं? चारशे पन्नास पानाचं चार्जशीट फाईल होतं, मग पुन्हा तपासासाठी का आणण्यात आलं होतं? तपासाला आणायची वेळ संध्याकाळची निवडण्यात का आली होती? अधिकाऱ्यांवर झालेला हल्ला हा चुकीचा आहे आणि याहून वाईट म्हणजे गृह खातं सक्षम म्हणून देशभरात ओळखलं जातं. अशावेळी आरोपी गाडीमध्ये बंदूक घेऊन फायरिंग करण्याचा प्रयत्न करतो, ही गृह खात्याची नामुष्की आहे. आरोपीला सांभाळू शकत नाही आणि योग्यरित्या खबरदारी घेऊ शकत नाही, ही गृह खात्याची नामुष्की आहे. आरोपीला शिक्षा व्हायला हवी हे आमचं सर्वांचं एकमत आहे, यामध्ये कोणतेही दुमत असण्याची गरज नाही. एन्काउंटर झालं की लगेच काही वेळा डिजिटल बॅनर लागतात, वेगळ्या पद्धतीचं वातावरण होतं, यावरून संशयाचं वातावरण निर्माण झाले. या सर्वांवरून गृह खात्याची इमेज कशी होत आहे सत्ताधाऱ्यांनी समजून घेण्याची गरज आहे. चौकशी हा विषय नाही, हा विषय वेगळीकडे जात आहे. नेमकी घटना काय घडल्या हे समोर येणं गरजेचं आहे. एस्कॉर्ट करणारी टीम किती जणांची होती हे समोर येणं गरजेचं आहे. त्या टीममधल्या लोकांनी समोर येऊन काय घटना घडली हे सांगायला हवं, तरच गृह खात्यावरील विश्वास कायम राहील. सत्ताधारी पक्ष आमच्याबद्दल का काहीही बोलत आहे, मात्र विरोधी पक्ष म्हणून आम्ही आरोपीला शिक्षा झाली पाहिजे या भूमिकेतच आहोत. यामध्ये गृह खात्याला बदनाम करण्याचा प्रयत्न झालाय. आपटे अद्याप का सापडला नाही? त्यांना शोधण्याचा गृह खातं का प्रयत्न करत नाही? त्याचे डिजिटल बोर्ड लावावेत आणि क्रेडिट घ्यावं. बदलापूरच्या घटनेनंतर महाराष्ट्राला मान शर्मेनं घालावी लागली. या घटनेचा समर्थन पाठराखण कोणीही करत नाही. मुख्यमंत्र्यांनी आपटेला का अटक केली नाही याचं उत्तर द्यावं. फडणवीस यांनी बदलापूर घटना, अंतरवाली सराटी घटना झाल्यावरच राजीनामा देणं अपेक्षित होतं. त्यांच्याकडून अनेक कृत्य घडलेली आहेत, मात्र ते राजीनामा देत नाहीत. डी जी पीने पत्रकार परिषद घेऊन काय घटना घडली हे सांगणं गरजेचं आहे. प्रोटोकॉल पाळले होते का हे त्यांनी सांगणं गरजेचं आहे, तर संभ्रमावस्था कमी होईल असं वक्तव्य माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
नाही, बदलापूरच्या घट घटनेमध्ये आरोपीला शिक्षा व्हावी किंबहुना फाशीची शिक्षा व्हावी अशी तमाम महाराष्ट्रातल्या लोकांची इच्छा होती. त्याबद्दल कुणाचंही दुमत असायचं कारण या ठिकाणी नाही. मुख्यमंत्री जे वेगळ्या पद्धतीनं बोलतात ते संयुक्तिक नाही, परंतु या सगळ्यामागं आपटेंना वाचवण्यासाठी हा एन्काउंटर होता का अशी शंका निर्माण होते. आणि एवढ्या मोठ्या छातीठोकपणे सरकारनं ॲडव्होकेट उज्ज्वल निकमांची नेमणूक त्या ठिकाणी केली. त्यांनी देखील आक्षेप घेतला की त्याला कशासाठी आणलं होतं. साडेचार हजार पानाचं चार्जशीट फाईल झालं होतं. चार्जशीट फाईल झाल्यानंतर पुन्हा एकदा तपासासाठी त्यांना कशासाठी आणण्यात आलं होतं. तपासाची आणण्यासाठी वेळ संध्याकाळची कशी होती.
असणारे जे अधिकारी आहेत त्यांच्यावर झालेला हल्ला हा दुर्दैवी आहे, असा होणं गर होणं चुकीचं आहे. आणि त्याच्यापेक्षा वाईट आहे की गृह खातं हे सक्षम म्हणून देशभरात ओळखलं जातं. अशावेळी एखादा आरोपी गाडीमध्ये एखादं पिस्तूल काढून घेण्याचा प्रयत्न करतो, पिस्तूल त्याच्या हातात जातं, तो फायर करतो, हे आमच्या दृष्टीनं गृह खातं म्हणून देखील नामुष्की आहे. मुळात गृह खात्याची नामुष्की आहे की एखाद्या आरोपीला आम्ही सांभाळू शकत नाही किंवा त्याला योग्य रीतीनं कोर्टामध्ये घेऊन जाऊ शकत नाही, ही गृह खात्याची नामुष्की आहे खऱ्या अर्थानं. आणि म्हणून शिक्षा झाली पाहिजे याबद्दल आमच्या सगळ्यांचं एकमत आहे, त्यामध्ये कुठलंही दुमत असायचं कारण त्या ठिकाणी नाही आहे. आज एन्काउंटर झाल्यावर लगेच संध्याकाळी डिजिटल बोर्ड लागतात, लगेच सगळा वेगळ्या पद्धतीचं वातावरण होतं आणि म्हणून थोडं संशयाचं वातावरण या सगळ्यामध्ये निर्माण झालेलं आहे. यामध्ये राजकीय पोळी भाजून घेण्यापेक्षा गृह खात्याची जी काही इमेज आहे ती कुठं जाते आहे याचा विचार सत्ताधारी राज्यकर्त्यांनी करावा अशी आमची अपेक्षा.
जी आता चौकशी समिती नेमली त्यातून काय सत्य बाहेर येईल?
नाही नाही प्रचंड निकष असतात आणि हा आरोपी सेन्सिटिव्ह आहे. ही घटना देशभरामध्ये झालेली होती, या आरोपीसाठी वेगळ्या पद्धतीनं नियोजन अपेक्षित या ठिकाणी होतं. आणि म्हणून म्हणतोय त्या घटनेतले पोलीस कर्मचारी जोपर्यंत हा वृत्तांत सविस्तरपणे सांगत नाहीत तोपर्यंत महाराष्ट्रातल्या लोकांना कळणार नाही की नेमकं त्या ठिकाणी काय घडलं, कुठल्या ठिकाणी हे घडलं, त्या आजूबाजूच्या परिसरामध्ये तिथंच का घडलं, हे सगळं माहिती. शिक्षा व्हायला पाहिजे याबद्दल मी पुन्हा एकदा सांगतो, सत्ताधारी पक्ष बोलतोय असं तसं, विरोधी पक्ष म्हणून शिक्षा झालीच पाहिजे ही आमची भूमिका प्रामुख्यानं या ठिकाणी आहे. परंतु यामध्ये गृह खात्याला बदनाम जे करण्याचा प्रयत्न झाला, आपटेंना का शोधलं जात नाही, आपटे अजून का सापडले नाहीत, ही कार्यक्षमता सरकारने या ठिकाणी त्याचे डिजिटल बोर्ड लावावेत, त्याचंही क्रेडिट गृह खात्यानं घ्यावं की बाबा आपटे सापडलेले नाहीत.
कडून ज्या पद्धतीनं सोशल मीडियावर ब्रँडिंग केलं जातंय.
नाही म्हणून मी म्हण मी म्हणून म्हटलं ना की ताबडतोब हे सगळं तयार कसं होतंय, लगेच सगळ्या या घटना कशा घडतायत, आणि म्हणून सामान्य माणसाच्या मनामध्ये एक संशयाचं वातावरण.
ज्या
खरं तर
पृथ्वीराज चव्हाण
अधिकाऱ्यावर.
पाठराखण तुम्ही पाठराखण जी आहे ती विरोधी पक्ष करते अशा पद्धतीची
साहेबांनी काल.
नाही नाही मला वाटतं नाही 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 मला वाटतं मला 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 क्यू येते मुख्यमंत्री महोदयांची असं वाक्य ते वापरतायत.
देखील टीका होती, कारण आनंद व्यक्त करतायत अहिंदर.
कुणालाही कोणी पाठराखण करणार नाही, विरोधी पक्षातला असू दे, सामान्य माणूस असू दे. बदलापूरच्या घटनेनंतर मान शर्मेनं घालावी लागली महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाला आणि त्यामुळे कोण पाठराखण करायचा संबंधच येत नाही. वस्तुस्थिती तुम्ही लोकांना सांगा, उद्याच्या भविष्यकाळात काय घडणार आहे हे लोकांना या ठिकाणी सांगा. आणि मुख्यमंत्री महोदयांना विनंती, आपटेंना अजून का अटक झाली नाही याचं उत्तर द्यावं त्यांनी.
Bureau report, S B N Marathi, Sangli.